नमस्कार, JM न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. आपण पाहत आहात JM news. जाणूया आजच्या ठळक घडामोडी.
आरक्षण में वर्गीकरण बंद करो.
जाति जाति में बंटवारा
बंद करो, बंद करो.
जाति जाति में बंटवारा
बंद करो, बंद करो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
बंद करो, बंद करो.
जाति जाति में बांटना
बंद करो, बंद करो.
आरक्षण का वर्गीकरण
बंद करो.
संविधान के सम्मान में.
ने दिनांक 1 ऑगस्ट 2024 रोजी SC ST वर्गीकरण व क्रिमिनल लागू केल्याबद्दल हा निर्णय असंवैधानिक असून तो निर्णय तात्काळ रद्द करण्यात यावा. तसेच आरक्षणाला संविधानाच्या 9व्या सूचीमध्ये टाकण्यात यावे या मागणीसाठी आम्ही आज आंदोलन केले आहे. त्याचबरोबर बहुजन समाज पार्टीच्या परमादरणीय माननीय बहीणकुमारी मायावती यांच्या दिशानिर्देशानुसार बहुजन समाज पार्टी जत विधानसभेच्या वतीने आम्ही भारत बंदमध्ये सहभागी झालो होतो. आमच्या मागण्या पुढीलप्रमाणे आहेत. अनुसूचित जातीचे वर्गीकरण, अनुसूचित जाती जमातीचे वर्गीकरण न करता क्रिमिनल न लावू नये. तसेच या संदर्भात घटना दुरुस्ती करून सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय रद्द करण्यात यावा. न्यायाधीशांच्या नियुक्तीसाठी कॉलेजियम पद्धत बंद करून माननीय न्यायाधीशांची नियुक्ती ऑल इंडिया ज्युडिशरी सर्व्हिसचे गठन करून करावे. OBC SC ST भटक्यांच्या आरक्षणाला कायदेशीर करण्यासाठी संविधानाचे शेड्यूल 9मध्ये त्याचा अंतर्भाव करावा. जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारीनुसार जातनिहाय जनगणना करावी. सर्वांना समान न्याय या तत्वानुसार ओपन कॅटेगरीमध्ये सुद्धा वर्गीकरण करून त्यांनाही क्रिमिनल लावावे. खाजगी संस्थांमध्ये, प्रायव्हेट सेक्टरमध्ये आरक्षण लागू करावे. जातीचे निर्मूलन करण्यासाठी TCवर जात लिहिणे बंद करावे व जातीचे दाखले देणे बंद करून फक्त प्रवर्गाचे दाखले देण्यात यावे. तसेच मागासवर्गीयांचा रिक्त प्रवर्ग अनुशेष भरून काढण्यासाठी बहुजन समाज पार्टी जत विधानसभेच्या वतीने आज आम्ही भारत बंदमध्ये सहभागी झालो होतो. धन्यवाद.
आरक्षण वर्गीकरणाच्या सुप्रीम कोर्टाच्या निषेधार्थ आज आदरणीय कुमारी बहीणजी मायावतींच्या आदेशानुसार संपूर्ण भारत बंद, त्यानुसार आम्ही बहुजन समाज पार्टीच्या वतीने जत शहर तसेच जत तालुका बहुजन समाज पार्टीच्या वतीने शांततेत बंद केलेला आहे आणि त्या बंदच्या प्रतिसादाला संपूर्ण जत शहरवासियांनी तसेच संपूर्ण व्यापारी वर्गाने आम्हाला प्रतिसाद दिला. त्याबद्दल त्यांचे बहुजन समाज पार्टीच्या वतीने अभिनंदन. आणि या ठिकाणी बहुजन समाज पार्टीचे सर्वच पदाधिकारी, बहुजन समाज पार्टीचे सर्व शहर पदाधिकारी तसेच तालुक्यातील सर्व पदाधिकारी उपस्थित झाले आणि संविधानावर प्रेम करणारे सर्व संविधानप्रेमीही उपस्थित आहेत. त्यांचंही बहुजन समाज पार्टीच्या वतीनं मी स्वागत करतो आणि थांबतो.
आज बहन कुमारी मायावती यांच्या दिशा निर्देशानुसार भारत बंदमध्ये आज जत विधानसभेच्या वतीनं आज जतच्या व्यापाऱ्यांनी वगैरे बंद पाळून सहकार्य केल्याबद्दल त्या व्यापाऱ्यांचं पूर्ण बहुजन समाज पार्टीच्या वतीने आभार आहेत.
आपल्या JM न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.